राज्य विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन आजपासून मुंबईत. विरोधकांच्या कोणत्याही प्रश्नावर चर्चा करण्याची सरकारची तयारी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. त्रिभाषा सूत्र लागू करण्यासंदर्भात डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखालील समितीची मुख्यमंत्र्यांची घोषणा. या समितीचा अहवाल आल्यानंतर पुढील निर्णय घेतला जाईल, मुख्यमंत्री. त्रिभाषा लागू करण्याची शिफारस करणारा डॉक्टर माशेलकर समितीचा अहवाल तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या मंत्रिमंडळानं स्वीकारला होता, मुख्यमंत्र्यांचा पलटवार. राज्य सरकारच्या निर्णयाचं शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष आणि मनसेकडून स्वागत. विरोधकांचा येत्या पाच तारखेचा मोर्चा रद्द. क्वाड परराष्ट्र मंत्र्यांच्या बैठकीत सहभागी होण्यासाठी परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर आजपासून तीन दिवसांच्या अमेरिका दौऱ्यावर. सशस्त्र नक्षलवाद्यांशी चर्चा करणार नाही असं सांगत नक्षलवाद्यांनी शस्त्र सोडून राष्ट्रीय मुख्य प्रवाहात सहभागी होण्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचं आवाहन. रेल्वे गाडी सुटण्याच्या आठ तास आधी आरक्षण तक्ता तयार करण्याची अंमलबजावणी टप्प्याटप्प्यानं सुरू करण्याचे रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांचे निर्देश. रॅगिंग विरोधी नियमांचं पालन न केल्याबद्दल यू जी सीची देशभरातील एकोणनव्वद संस्थांना नोटीस. यात चार I I T, तीन I I am आणि अलीगड मुस्लिम विद्यापीठाचा समावेश. आजपासून विम्बल्डन टेनिस स्पर्धेला होणार सुरुवात. जोकोविच, अल्कराज, सिन्नर, सबालेंका यांच्या खेळाकडे टेनिस प्रेमींची नजर. अमेरिकी खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत पुरुष एकेरीचं विजेतेपद पटकावून भारताच्या आयुष शेट्टीनं घडवला इतिहास. महिला एकेरीत तन्वी शर्माला उपविजेतेपद. आणि हिमाचल प्रदेशात पावसाची संततधार, जनजीवन विस्कळीत. दरड कोसळल्यामुळे एकशे एकोणतीस रस्ते वाहतुकीसाठी बंद. नमस्कार, अकराच्या बातमीपत्रात मी भक्ती सावंत बोरकर आपलं स्वागत.